नमस्कार मंडळी, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही अनेक जणांना भेटलो ज्यांना आधी पैसे मिळाले नव्हते, मात्र नंतर त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले. तर त्यातून आम्हाला पैसे न मिळण्याची काही कारणं त्या लाभार्थींनी सांगितली. त्यात दोन नवीन महत्त्वाची कारणं समोर आली. त्यातलं पहिलं कारण आम्हाला जास्त प्रमाणात आढळलं ते म्हणजे आधार अपडेट केलेलं नसल्यामुळे सुद्धा अनेकांना पैसे आलेले नव्हते. त्यांनी आधार अपडेट केल्यावर त्यांना खात्यावर काही दिवसांनी पैसे जमा झाले. मंडळी, आधार अपडेट का करावं लागतं? तर ज्यांनी आधार कार्ड काढून दहा वर्षांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेला असेल त्यांना आधार अपडेट करणं आवश्यक आहे. कारण अनेक जण हयात नसलेल्या लोकांच्या आधार कार्डाचा वापर करून त्याचा गैरवापर करत आहेत असं सरकारच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आधार अपडेट केलं नसेल तर कृपया लगेच करून घ्या, म्हणजे या कारणामुळे तुमचे पैसे अडकले असतील तर ते तुमच्या खात्यात लगेच जमा होतील. तुमचा आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमचं ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा घेऊन आधार केंद्रावर जाणं आवश्यक आहे. ओळखपत्र म्हणून तुम्ही passport, driving licence, PAN card, मतदार ओळखपत्र किंवा रेशन कार्ड यासारखे वैध सरकारी कागदपत्र देऊ शकता. पत्त्याचा पुरावा म्हणून तुम्ही बँक स्टेटमेंट, वीज बिल, पाणीपट्टीचं बिल किंवा मालमत्ता कराची पावती यासारखे कागदपत्र देऊ शकता. मात्र या सर्व कागदपत्रांवर तुम्ही सध्या जिथं राहता त्या ठिकाणचा पत्ता असणं आवश्यक आहे. बँक स्टेटमेंट दिल्यास ते आधी अपडेट करून घ्या, म्हणजे त्यावर मागील किमान एक वर्षांचे व्यवहार तरी दिसले पाहिजेत. तसंच त्यावर तुमचा फोटो आणि तुम्ही सध्या जिथं राहता त्या ठिकाणचा पत्ता असणं आवश्यक आहे. दुसरं कारण म्हणजे आधारशी जोडलेला मोबाईल क्रमांक आणि बँकेमध्ये दिलेला मोबाईल क्रमांक वेगवेगळे होते. या कारणामुळे सुद्धा पैसे न मिळणाऱ्या लाभार्थींची संख्या बरीच होती. तर कृपया तुमच्या बाबतीत असं काही झालं आहे का हे एकदा नक्की तपासून बघा. याचं कारण असं की आधार कार्ड काढताना आपण वेगळा मोबाईल क्रमांक दिलेला असू शकतो आणि बँक खातं चालू करताना वेगळा मोबाईल नंबर दिलेला असू शकतो, कारण हल्ली अनेक जणांकडे एकापेक्षा जास्त मोबाईल क्रमांक असतात. त्यामुळे कृपया तुमच्या बाबतीत असं काही झालं आहे का हे नक्की बघा आणि योग्य तो बदल करून घ्या. तसंच आधारशी जोडलेला मोबाईल नंबर आणि बँकेत दिलेला मोबाईल नंबर चालू आहे का याचीसुद्धा एकदा खात्री करा, कारण काही लोकांच्या बाबतीत असंही झालं आहे की त्यांनी आधारला जोडलेला मोबाईल नंबर किंवा बँकेत दिलेला मोबाईल नंबर बंद पडलेला होता. तर मंडळी, कृपया या दोन्ही शक्यतांचा नीट तपास करून बघा. गरज वाटल्यास आवश्यक ते बदल करून घ्या आणि त्यामुळं तुमच्या खात्यात जर पैसे आले तर कृपया या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुमच्या बहुमूल्य कमेंट्स नक्की टाका, म्हणजे त्यामुळे आपल्या चॅनेलवरच्या इतरांनाही मदत होईल. धन्यवाद.